न तूप न दूध न साखर तरीही मऊसूत खूपच चविष्ट अशी आपण आज बनवणार आहोत गाजराची बर्फी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे अर्धा किलो गाजर वरची साल काढून दोन ते तीन शिट्ट्या आपण पाणी न घालता असं वाफवून घेतलेली आहे. तुम्ही स्टीमरमध्ये पण वाफवून घेऊ शकता, पण कुक कुकरमध्ये पटकन होतं. आणि हे बघा, अशा प्रकारे ह्या गाजरामध्ये आपण पाणी न घालता हे वाफवून घेतलेलं आहे. तरी गाजराला थोडंसं पाणी सुटलेलं असेल तर ते तुम्ही पाणी वेगळं काढून घ्या आणि ह्याला छान स्मॅश करून घ्या. आणि थोडंसं थंड झालं की आपण हे मिक्सरमधून एकदम फाईन पेस्ट करणार आहोत. हे बघा, आता आपण हे मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपण छान असं एकदम स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण इथे एका पॅनमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. आपण इथे तुपाचा बिलकुल वापर केलेला नाही आणि पूर्ण आपण हे मिश्रण पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि छान त्याला परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि ह्याची जे प्रमाण आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. गाजर आणि गूळ छान दोन्ही एकत्र आपल्याला शिजून घ्यायचं आहे. सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे. मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. मग थोडी वेलची पूड आपल्याला टाकायची आहे आणि इथे तुम्ही आवडीनुसार सुके मेवे ॲड करू शकता. आपल्याला इथे एक चमचा आपण कॉर्नफ्लोअर टाकत आहोत. हे बर्फी सेट होण्यासाठी खूप छान असं इंग्रेडियंट आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण मस्त पॅनला सुटेपर्यंत आपण हे शिजून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता, हे बघा आता हे पॅनपासनं हे मिश्रण वेगळं होत आलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आणि छान असं चकाकी आलेली आहे. तर हे आपलं बर्फीचं जो मिश्रण आहे इथे तयार आहे. आणि एका प्लेटला आपण तूप लावून हे मिश्रण आपण पसरवणार आहोत आणि थंड होण्यासाठी आपण हे फ्रीजरमध्ये अर्धा तास ठेवायचं आहे. आणि मग आपल्याला ह्याचे बर्फीसारखे काप करायचे आहेत. हेल्दी, टेस्टी आणि बिना दूध, बिना साखर आणि बिना तुपाची एकदम मऊसूत, एकदम टेस्टी अशी ही बर्फी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नेहमी छान छान रेसिपीजसाठी बेल आयकनला प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी ही बर्फी झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.